दिव्यांगांसाठी सरकारने कार्यान्वित केलेली योजना चांगली असून प्रशासनातील अधिकाऱ्यांनी ती चांगल्या पद्धतीनं राबवावी, माजी आमदार बबनराव लोणीकर यांची अपेक्षा. प्रशासनातील काही अधिकारी कामचुकार आहेत, ते दिव्यांगांना प्राधान्य देत नाहीत, लोणीकर यांचा आरोप. महायुती सरकारने राज्यातील दिव्यांगांसाठी स्वतंत्र मंत्रालय काढलंय. ऐंशी टक्के दिव्यांग असणाऱ्या व्यक्तीला हजार रुपये मानधन दिलं जात आहे. ते शासनामार्फत येतं. ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त दिव्यांग असल्यास एक हजार दोनशे रुपये प्रमाणे शासनामार्फत देण्यात येतात. दिव्यांगांना प्रमाणपत्र काढायचं असेल तर त्यांना पत्र मिळत नाही. वर्ष वर्ष चकरा माराव्या लागतात. याविषयी आमदार बबनराव लोणीकर यांनी दिनांक आज आठ सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान नाराजी व्यक्त केली आहे. प्रत्येक लोकप्रतिनिधींनी दिव्यांगांसाठी कॅम्प घेऊन त्यांना दिव्यांगांना प्रमाणपत्र नोंदणीसाठी सुविधा उपलब्ध करून द्यावी, अशी अपेक्षा लोणीकर यांनी व्यक्त केली आहे. दिव्यांगासाठी सरकारनं कार्यान्वित केलेली योजना चांगली असून प्रशासनातील अधिकाऱ्यांनी ती चांगल्या पद्धतीनं राबवावी, अशा सूचनाही लोणीकर यांनी दिल्या. प्रशासनातील काही अधिकारी कामचुकार आहेत, ते दिव्यांगांना प- प्रमाणपत्र देण्यास टाळाटाळ करतात. दिव्यांगांना प्रमाणपत्र देत नसल्याचा आरोप बबनराव लोणीकर यांनी केलाय.
राज्याचे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, आमचं महायुतीचं सरकार आहे. महायुतीच्या सरकारनं महाराष्ट्रातले दिव्यांग जे आहेत यांच्यासाठी सरकारनं स्वतंत्र मंत्रालय काढलेलं आहे, त्याचा स्वतंत्र कारभार आहे. आणि दिव्यांग जे आहेत ऐंशी टक्क्यापर्यंत दिव्यांग असणाऱ्या व्यक्तीला हजार रुपये मानधन दिलं जातं किंवा ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त दिव्यांग असेल तर त्याला बाराशे रुपये दिले जातात. मी परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये परतूरला कॅम्प घेतला. कॅम्प्युटर आहेत, ऑपरेटर आहेत, प्रिंटर आहे, समाज कल्याण अधिकारी आहेत, बी डी ओ आहेत, तहसीलदार आहेत, ग्रामसेवक आहेत, वैद्यकीय अधिकारी आहेत. या सगळ्या अधिकाऱ्यांना बोलावलं आणि इंटरनेटवर सुविधा दिल्या आणि ऑनलाईन सगळ्यांचे प्रमाणपत्र मिळाले पाहिजे. दिव्यांगाला प्रमाणपत्र काढायचं असेल तर वर्ष वर्ष मिळत नाही, वेगवेगळ्या कार्यालयात त्यांना चकरा माराव्या लागतात आणि तो त्रस्त होऊन शेवटी प्रमाणपत्र मिळतच नाही, मग तो थकून जातो. त्यामुळं मी परतूरला कॅम्प घेतला. साधारणतः तीन हजार दिव्यांग आले, त्यांना आणण्याची व्यवस्था केली, नेण्याची व्यवस्था केली, त्यांच्या भोजनाची व्यवस्था केली, त्यांचे सगळ्यांचे ऑनलाईन केले आणि ते सगळे प्रकरणं तहसीलदारकडे पाठवले आणि त्यांचं मानधन पगार चालू केलेला आहे. असाच कॅम्प आम्ही दोन दिवस मंठ्यात घेतला आणि त्याही कॅम्पमध्ये या सगळ्या सुविधा दिल्या आणि आता दिव्यांगाचे जे काही पगार चालू आहेत, मानधन त्यांना चालू आहे. प्रत्येक लोकप्रतिनिधीने आपापल्या मतदारसंघात हे जर केलं तर महाराष्ट्रातले जे दिव्यांग आहेत त्यांना जग पाहता येत नाही, डोळ्यामुळं, पायामुळं चालता येत नाही किंवा मूकबधीर आहेत, यांची सेवा किंवा त्यांना मानधन मिळवून देणं हे लोकप्रतिनिधींचं काम आहे. सरकारची योजना चांगली आहे, पण प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी ही राबवली पाहिजे. मात्र प्रशासनातले काही अधिकारी कामचुकार आहेत, ते दिव्यांगांना प्राधान्य देत नाहीत, अशा प्रकारची माझी तक्रार आहे.
साहेब, असा कोणता आरो आरोप कोणावर तुमचा?
जे काही अधिकारी आहेत हे प्रमाणपत्र देण्यासाठी सगळे डिपार्टमेंट आहेत. तलाट्याचं प्रमाणपत्र लागतं, तुमच्या समाज कल्याण अधिकाऱ्याचं प्रमाणपत्र लागतं, ग्रामसेवकाचं प्रमाणपत्र लागतं. हे सगळे कागदपत्र तयार करणं सोपं काम नाही आहे. मी तर माझ्या मतदारसंघात अशा प्रकारचे कॅम्प केलेले आहेत. सर्व लोकप्रतिनिधींनी जर याच्यात पुढाकार घेतला आणि अधिकाऱ्यांनी प्रामाणिक काम केलं तर मला वाटतं महाराष्ट्रातल्या दिव्यांगांना मोठी मदत होईल.